अखेर लेकीच्या भेटीसाठी वडील सरकारच्या मदतीने जाणार अमेरिकेला.
ती योगा करण्यासाठी घरातून बाहेर पडली. घरातून बाहेर पडल्यानंतर पाठीमागून फोर व्हीलर गाडी येऊन तिला धडक दिली.
अमेरिकेत शिक्षणासाठी गेलेल्या उंब्रज वडगाव येथील नीलम शिंदे या युवतीचा 12 दिवसांपूर्वी अपघात झाला होता. तिच्यावर अमेरिकेतील एका रुग्णालयात ICUमध्ये उपचार सुरू असून नीलमला भेटण्यासाठी तिच्या वडिलांना गेल्या 10 दिवसांपासून व्हिसा मिळवण्यासाठी अनंत अडचणींना सामना करावा लागत आहे. नीलम शिंदे ही अमेरिकेच्या एका हॉस्पिटलमध्ये मृत्यूशी झुंज देत आहे. मात्र तिचे वडील तानाजी शिंदे शासन दरबारी हेलपाटे मारून मारून अक्षरशः वैतागले आहेत. शासन दरबारी त्यांची कोणी दखल घेतली नाही. आता मात्र नीलमच्या वडिलांना व्हिसा मिळेल. कराड दक्षिणचे आमदार डॉ.अतुलबाबा भोसले यांनी तातडीने मुंबईत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन या प्रश्नी लक्ष घालण्याची विनंती केली. मुख्यमंत्र्यांनी केलेल्या सूचनेमुळे या अपघातग्रस्त मुलीच्या वडिलांना व्हिसा मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. तसेच केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, माजी राज्यपाल श्रीनिवास पाटील यांनी देखील लक्ष देऊन शिंदे कुटुंबियांना न्याय कसा मिळेल याचे विशेष प्रयत्न केले. सध्या शासनाकडून नीलमच्या वडिलांना व्हिसासाठी अपॉइंटमेंट देऊन मुंबईला बोलवण्यात आलेले आहे. त्यामुळे नीलमचे वडील तानाजी शिंदे व तिच्या मामांचा मुलगा गौरव कदम यांनी अमेरिकेला जाण्याची तयारी केली आहे. दरम्यान इमर्जन्सी व्हिसा मिळवण्यासाठी गेल्या 14 दिवसांपासून शिंदे कुटुंब व्हिसासाठी प्रयत्न करत आहे. मात्र शिंदे कुटुंब मुंबईच्या दिशेने आता रवाना झालेले आहे. त्यामुळे त्यांना व्हिसा मिळण्याचा मार्ग लवकरच मोकळा होणार आहे. Sagar Dandavate, Pruthvi news, Karad.
अमेरिकेत कॅलिफोर्नियामध्ये शिकत आहे. MHचं तिसरं वर्ष शिकत आहे. ती योगा करण्यासाठी घरातून बाहेर पडली. घरातून बाहेर पडल्यानंतर पाठीमागून फोर व्हीलर गाडी येऊन तिला धडक दिली. धडक दिल्यानंतर ती जवळजवळ 15-20 फूटवर उडून खाली पडली. तिच्या दोन्ही पाय फ्रॅक्चर, हात फ्रॅक्चर आणि ब्रेनलाही जास्त मार लागलेला आहे, तर ती कोमातच आहे. अशा परिस्थितीत आम्ही 17 तारखेला बॉम्बेला गेलो. तिथं विजा मिळवण्यासाठी आम्ही प्रयत्न केला, पण आम्हाला आमची कोणी दखल घेतली नाही.